तर हा आहे आपला सत्तावीस दिवसाचा प्लॉट. अशा प्रकारे सध्या पाणी चालू आहे. नमस्कार मित्रांनो, मी सचिन मोरे आपल्या S S More या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज मी तुमच्यासाठी खास व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा. तर आज आपल्या कांद्यामध्ये आपण पाणी देण्यासाठी आलो आहोत. संध्याकाळी झाली आहे, बारा एक वाजत आहे. तर व्हिडिओ बनण्याचं कारण असं की कांदा पिकामध्ये पाणी व्यवस्थापनविषयी तुम्हाला मी थोडक्यात माहिती देणार आहे. तसेच आपल्या आज आपण संध्याकाळी पाणी देत आहे, तर संध्याकाळी पाणी देताना असताना आपल्याला सध्या थोडासा गारवा कमी झालेला आहे. टेम्परेचर असल्यामुळे आपण या लवकर पाणी देण्याचा ह्यावेळेस निर्णय केला आणि मी दुपारी चक्कर मारली होती तेव्हा आपल्या पिकामध्ये आपण निरीक्षण करीत असतो कंटिन्यू, कारण की आपल्या पिकाला दररोजून दररोज आपण एक दोन चक्कर असतात. आपण स्लरी केली होती, त्याला ढवळण्यासाठी युवातून दोनदा यायला लागतं. तर आज थोडा उशीर आला होता, सकाळी येण्यात दुपारी आलो होतो, तर असं वा कांदा पिकामध्ये निरीक्षण केलं तर आपल्याला जाणवलं की आज पाणी द्यावं लागेल आणि तो आणि उद्या रविवार असल्यामुळे आपण पाणी उद्या काय देऊ शकत नाही आणि डायरेक्ट सोमवारी दिवसाला येते. मग आज संध्याकाळी म्हटलं पाणी देऊन घ्या. आणि तर असंच थोड्या डोक्यात आलं की चला व्हिडिओ बनवून टाकू आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आपल्या कांदा पिकाविषयी तुम्हाला आज माहिती येणार आहे. आज आपला कांदा जवळपास सत्तावीस दिवसाचा कंप्लीट. आज हे तिसरं पाणी आहे, तिसरं पाणी देत आहोत. आणि प्रत्येक पाण्यामध्ये आपण डिफरंट पंधरा दिवसात झाला होता, पण यावेळेस दोन दिवस आपण लवकर पाणी देत आहोत, कारण की मध्ये टेम्परेचर वाढलं आणि गरमटपणा असल्यामुळं पाण्यात ताण सहन कांद्याची कॅपॅसिटी कमी झाली आणि कांदा पिकाला पाण्याची आवश्यकता असल्यामुळं आपण आज आपण पाणी देत आहोत. तर तुम्हाला मी कांद्याचं आपलं शेत दाखवतो. सध्या पाणी चालू आहे, ड्रीप इरिगेशन आहे आपल्याकडं. आणि आपण प्रत्येक आपण बेडला साडेचार फूटचा बेड आहे, त्यामध्ये डबल लॅटर वापरली आहे, I S आयची आहे. मग तुम्हाला दाखवतो सध्या एक तास झालेला आहे, भिजत आहे. तर एक तासात किती पाणी दिले गेलं आहे. तर हा आहे आपला सत्तावीस दिवसाचा प्लॉट. अशा प्रकारे सध्या पाणी चालू आहे. तर संध्याकाळच्या टायमाला एकदम फ्रेश असं आपलं हे पीक आपल्याला दिसत आहे. अशा प्रकारे एक तासात आपलं हे भिजून झालं आहे. आपण आज तासभर चालवणार आहे, म्हणजे आपण सरासरी दोन ते अडीच तास याला पाणी देणार आहे. यामध्ये आपण ती जैविक स्लरी सोडणार आहे.
इकडे बेडला सुद्धा तुम्ही पाहू शकता आपल्या सध्या कांद्याची क्वालिटी. जर पाण्याचं मॅनेजमेंट व्यवस्थित असलं तर अतिशय पीक जोमात आणि तजेलदार आणि रोगराईमुक्त असतं. यावर्षीच्या प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला कांद्यामधील भेटत राहतील. तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुम्हाला आपल्या प्लॉटमधील आपण जे काही यावर्षी आधुनिक पद्धतीनं आणि पिकामधील माहिती भेटत राहील. तर पाहिलं ना तुम्ही आपला कांदा प्लॉट सध्या सत्तावीस दिवस कंप्लीट झालेले आहे. यामध्ये आपण फक्त बेसल डोस दिलेला आहे, त्यानंतर तणनाशक आणि दोन स्प्रे, ते पण एक जैविक आणि एक रासायनिक अशा पद्धतीने. आणि तिसरा स्प्रेसुद्धा आपण देणार आहोत, ते पण जैविकमध्ये देणार आहे. आपण दशपर्णी अर्क केलेला आहे, तो आपण दोन दिवसात स्प्रे देणार आहे. त्यावेळेससुद्धा तुम्हाला व्हिडिओ देऊ, त्यावेळेस दाखवू की कंडिशन पाणी दिल्यानंतर वापशेवर असताना कशी पाण्याची आपण दिलं तर जेव्हा भूक लागन तेव्हाच पाणी दिल्यानंतर आपल्या पिकाची ग्रोथ आणि त्यात रोगराई येणार नाही याची आपल्याला शाश्वती आहे. आणि त्यानुसारच आपण वापसा कंडिशननुसार पाणी देत असतो. आणि कांद्याची जेवढी कॅपॅसिटी सुरुवातीच्या काळात पाणी कांद्याला कमी लागतं, त्यानुसार आपण देण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर तुम्हाला आपला शेजारीच खरबूज प्लॉट आहे. आज आपल्या खरबूज लावून पाच दिवस झालेले आहे, तर जर्मिनेशन व्हायला लागलेलं आहे, तुम्हाला दाखवतो चला. तर हा आपला एक एकर खरबूजचा प्लॉट आहे, याची बी तुम्हाला व्हिडिओ आपण टाकत जाऊ. तर आपला खरबूजचा प्लॉट आहे, हा आपण सहा तारखेला बी लागवड केलेला आहे. थोडासा उजेड कमी असल्यामुळे तुम्हाला स्पष्ट दिसणार नाही, पण तुम्हाला दाखवतो जर्मिनेशन होऊ राहिलं. खरबूज लायलपूर केलेला आहे आपण, बी लागवड आहे, दरवर्षी बी लागवडच करत असतो. आणि एक सहा दिवसात चांगल्या प्रकारे आपल्याला जर्मिनेशन झालेलं दिसतं. त्यानंतर तुम्हाला अजून एक दोन ठिकाणी दाखवतो जर्मिनेशन चालू आहे बऱ्या प्रकारे. अशा प्रकारे आपण केलेलं आहे मॅनेजमेंट. हे हां हे इथं पण पहा. उद्याच्याला तुम्हाला यामध्ये चांगल्या प्रकारे सगळे जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के जर्मिनेशन दिसून येईल. आणि याचंसुद्धा पाणी मॅनेजमेंट, खत, फवारणी सगळं तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून आपण आपल्या शेतामध्ये जे काही आपण प्रयोग करीत आहोत ते तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशीच तुमची साथ असू द्या. आणि आपल्या प्लॉटमध्ये काही जे आपण नवीन नवीन प्रयोग करणार आहे ते तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून भेटतच राहतील. धन्यवाद मित्रांनो.